एव्हरीवन, सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. तर कशा आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असताल आणि मीही मस्त मजेत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. कालचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की आपण बॅटर कशा पद्धतीनं बनवलं, आणि आता तुम्हाला जवळून दाखवते की बॅटर किती फ्लफी आणि किती मस्त झालेलं आहे. हे आहे डोशाचं बॅटर आणि हे आहे आप्प्याचं बॅटर. अक्षरशः असं फुगून वरती आलेलं आहे. आता तुम्हाला चमचा घातल्याच्या नंतर न कळेल. हे बघा, एकदम मस्त फ्लफी आणि असं एकदम दोन ग्लास घेतलेलं आणि किती फुगून वरती आले बघा. हे डोशाचं आहे आणि आता त्याचप्रमाणे ह्याचं सुद्धा आप्प्याचं पण मस्त फर्मेंट झालेलं आहे, मस्त जाळी फुटलेली आहे. तर आता ह्याचे फायनली डोसे आणि आप्पे दोन्हीही करून दाखवणार आहे मी. बॅटर मस्त फुगलेलं आहे, एक नंबर. दोन्ही बॅटरमध्ये ना चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आणि आता आपल्याला आप्प्याच्या बॅटरमध्ये कांदा, टोमॅटो, जे तुमच्याकडे भाजीपाला असेल, म्हणजे कांदा म्हणा, टोमॅटो म्हणा, गाजर, बीट्स, फरसबी असं सगळं टाकायचं आहे असेल तर, आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, तर हे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे सगळ्यात आधी. आणि आता पाच मिनिटं ठेवते मी, मीठ टाकलेलं आहे. इकडं बटाट्याची भाजी करायला घेतलेली आहे. आधी बटाट्याची भाजी करून घेते. बटाट्याची भाजी करून घेते. काय नाही, तेल वगैरे घातलेलं आहे. कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे आणि असा लांब लांब कांदा चिरलेला आहे मी. इकडे भाजी होतीच आहे, भाजी होतीच आहे, भाजी होतीच आहे. तोवर आपण जे आप्प्यासाठी भाजी वगैरे चिरून घेणार होतो ना, तर ती घेते मी तोपर्यंत आधी. काय नाही, मी एक कांदा घेतलेला आहे, दोन कांदे छोटे आणि एक टोमॅटो आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची. जास्त काही घालणार नाही कारण माझ्याकडे नाहीच आहे भाजीपाला, कारण आज रविवार आहे आणि भाजीपाला आता उद्या येतो सोमवारी, तर तो आणायला जायचंच आहे. ते कांदे छान फ्राय होत आहेत, तोवर आपण हे चिरून घेऊया. आणि जेव्हापासून हे मी काय म्हणते हँड ग्राइंडर जेव्हापासून हे मागवलेलं आहे जे, तर तेव्हापासून सगळ्या गोष्टी अशा बारीक चिरायचं म्हणलं ना तर कंटाळा येत नाही, कारण झटक्यातच ह्याच्यात सगळ्या चिरल्या जातात, व्यवस्थित होतं. तर थोडीशी कोथिंबीरही घालून घेते. कोथिंबीर घातलेली आहे आणि एक टोमॅटो.
त्याचबरोबर हिरवी मिरची. आता आमच्या इथं मिरचीचं थोडंसं प्रमाण कमीच आहे, तर मी फक्त दोन घालते कट करून आणि बंद करायचं. आणि बघू शकता किती लवकर लगेच शिरतं. म्हणून हल्ली ना चिडचिड होत नाही मला की हे कट वगैरे करायचं असेल ना तर अजिबात चिडचिड होत नाही, नाहीतर ते बारीक कट करत बसायचं म्हणलं ना चिडचिड व्हायचं. आता एक नंबर झालेला आहे, बघू शकता. अजून थोडंसं बारीक हवंय मला, कारण दातात वगैरे आलं ना तर खात नाहीत मग. आता ह्या स्टेजला बघू शकता तुम्ही एकदम छान बारीक झालेलं आहे आपलं. आता हे छान बारीक झालेलं आपल्याला आपल्या बॅटरमध्ये मिक्स करायचं. तवर भाजीला पण तिकडं मी बारीक करून फोडणी घालून घेतलेली आहे. आणि आता हे सगळं ह्याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे मिक्स. तर हे आहे आपलं आप्प्याचं. तर आता मी घालून घेते सगळं. हिरवी मिरची वगैरे टाकलेली आहे आपण याच्यामध्ये. त्याचबरोबर मी ह्याच्यात टाकणार आहे थोडेसे आपूट जिरे. आणि आता ह्याच्यासाठी आपल्याला पळी वेगळीच घ्यावं लागणार आहे. आणि मिक्स. किती सुरेख दिसतं बघा, छान वाटतं असं. मला आता एक जीव करून घेते आणि आप्पे आणि डोसे दोन्ही एक एक करून तुम्हाला दाखवते. फायनली आता डोसे करायला घेऊ. जरासा तवा माझा खराब झालेला आहे, पण एक नंबर निघतात डोसे, एवढाही खराब नाही. तर आधी तवा व्यवस्थित गरम करून घेऊया. तवा ठेवलाय गॅसवर. गॅस करते आता चालू. तर पहिल्या सुरुवातीचे जे दोन तीन दो दोन किंवा एक डोसा म्हणा, ते व्यवस्थित निघत नाहीत, कारण तवा व्यवस्थित तापलेला नसतो. एकदा का व्यवस्थित तवा तापला ना तर सगळे डोसे मस्त निघतात एकदम छान. सोहमला आमच्या कडकडून भूक लागलेली आहे. आता डोसा डायरेक्ट त्याच्या ताटातच जाणार आहे. तवा छान तापू देऊया आधी.
तर तावा तापलाय की नाही बघू आधी. थोडंसं तेल घालणार आहे मी ह्याच्यावर, एकच घालणार आहे, परत नाही घालायची गरज आपल्याला. आणि तावा बघू शकता तुम्ही मस्त तापलेला आहे. आता ह्याला एकदा असं क्लीन करून घ्यायचं तव्याला. आणि आता पळीभरच बॅटर घालते आता, कारण हा पहिला डोसा असणार आहे आपला. कसा निघतो कारण तवा नीट तापलेला नसतो. तर आता छान तापला ना तवा, मग तेव्हा एक नंबर निघतात डोसे. आता शेकून घेऊया सगळीकडनं. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला माझ्या अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर तूप घातलंय थोडं, आता व्यवस्थित तापू द्यायचं आहे. आता डोसा तुमचा चांगला झालाय की नाही, परफेक्ट झालाय की नाही, हे त्याचे काय म्हणतायत लक्षण म्हणता येईल. हे जे लाल लाल दिसतं आणि बघा डोसा जो असा इझिली निघतोय, तर समजून घ्यायचं की तुमचा डोसा एकदम मस्त हॉटेलसारखा कुरकुरीत झालेला आहे. आणि बघू शकता तुम्ही आता एक नंबर व्यवस्थित तशाला तसा जसा मी तव्यावर टाकला होता तसाच तशाला तसा डोसा निघालेला आहे. हे बघा एक नंबर. अजून एक डोसा मी तुम्हाला करून दाखवते. आता एकदा तेल लावलेलं आहे ना, तर रिटर्न रिटर्न तेल लावायची गरज नाहीये, फक्त थोडंसं पाणी शिंपडायचं आणि गॅसची फ्लेम ही जशी आहे तशीच ठेवायची, कमी जास्त काही करायची नाहीये. तर मी बारीक केलते ना डोसा काढताना, म्हणून मी वाढवली पुन्हा. आणि आता हा आपला दोन नंबरचा डोसा बघूया कसा होतो. थोडासा मोठा घातलेला आहे. शंभर टक्के तुम्ही जर त्याच पद्धतीनं पीठ जर भिजवलं, मी काल जो तुमच्या तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलेला आहे त्याच पद्धतीनं जर पीठ भिजवलं तर शंभर टक्के डोसे हे असे छान हॉटेल सारखेच होतात. डोसा कुठेही फसत नाही, तुटत नाही किंवा तव्याला चिटकून बसत नाही. तर आता बघू शकता तुम्ही गॅसची फ्लेम ही जास्तच ठेवलेली आहे, मी कमी केलेली नाहीये. आणि इकडे डोसा तोपर्यंत माझा होतोय तोपर्यंत मी सोहमसाठी इथं प्लेट लावतीये, कारण त्याला खूप कडकडून अशी भूक लागलेली आहे. तर कुठेही डोसा आपला तुटलेला नाही, बघू शकता तुम्ही. आणि आता ह्याच्यावर थोडंसं तूप घालायचं आहे. आता तुमच्या मुलाला जर चीज किंवा दुसरं बटर वगैरे आवडलं बटर वगैरे आवडलं तर तू ते तुम्ही घालू शकता.
पुन्हा चीज.
तर आता मी तर तूपच घालते इथं. आणि आता बघूया हा निघतो का तसाच जसा पहिला निघाला तसा. येस, तर निघतो हा पण, कारण आपण ज्या ज्या ट्रिक यूज केलेल्या आहेत बॅटर भिजवताना त्या टीप इथं उपयोगी आलेल्या आहेत. आणि तशाला तसा मस्त कुरकुरीत असा हा डोसा तशाला तसा कुरकुरीत निघालेला आहे, कुठंही आपला डोसा कुठंच तुटलेला नाही, असा व्यवस्थित निघालेला आहे. आणि आता मुलगा बघूया त्याचं रिॲक्शन काय असणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही बॅटर भिजवलं तर डोसे शंभर टक्के छान होणार, होणार आणि होणारच. आता आप्प्याकडे वळूया, आप्प्याकडे वळूया. डोसा सोहम एन्जॉय करतोय. आता आप्प्याचा तवा नसेल तर तुम्हाला आप्प्याचा तवा मात्र घ्यावा लागणार. माझ्याकडे लोखंडी तवा आहे, दगडाचे पण येतात. तर तवा तुम्हाला दाखवते कसा असतो तो. आप्प्याचा तवा, तर ह्याला आता गॅस लावून घेते मी आणि छान असं गरम व्हावं लागतं. आता प्रत्येक आपल्याला ह्या प्रत्येक साच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे, तेल घालून घ्यायचं आहे. आणि तवा हा पण जसा आपला ह्याचा गरम झालता ना तसा हा पण होऊ द्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये दोनदा आपले आप्पे होतील, कारण तेल एवढं जे आहे ना तर ह्याच्यामध्ये दोन होतील आप्पे. तर आता ह्याच्यामध्ये आप्प्याचं आपण बॅटर घालूया. तर छान बघा आवाज त्यावरूनच आपल्याला समजू शकतं की कसं झालेलं आहे. कारण आता मला शंभर टक्के गॅरंटी आहे, ज्या पद्धतीने मी हे केलं ना, पीठ भिजवलं ना, त्या पद्धतीने आप्पे केल्याच्या नंतर आप्पे हे आपले टम फुगणार आहेत. तर त्याकरता व्हिडिओ कालचा जो पाहिला नसेल तुम्ही की पीठ मी कसं तयार केलं आप्प्याचं, तो तुम्ही व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आप्पे आणि डोसा दोन्ही किती छान आपला बनून तयार झालेला आहे, कशावरनं झालेला आहे ते समजेल तुम्हाला. आणि आता ह्याला थोडंसं मोठंच ताट घेतलेलं मी तेवढ्या वजनापुरतं, म्हणजे पोळील नंतर ना. आणि आता हे झाकून ठेवलेलं आहे दोन मिनिटं. थोडासा गॅस मी कमी करणार आहे आणि आता पाच मिनिटं थांबायचं आहे. जोवर तुम्हाला हा खालचा भाग असा शेकल्यासारखा नाही वाटणार तोवर थांबायचा आहे. चला आता बघूया आपलं काय झालेलं आहे आप्प्याचं. तर बघू शकता तुम्ही खालून आता छान हे झालेलं आहे आणि आता असं चमचा घालायचा आहे याच्यात आणि हे इझिली हे बघा व्यवस्थित झालेलं आहे आपलं. आप्पे छान फुगलेले आहेत आणि खालूनही छान असे शेकलेले आहेत. आता हे मधल्या बाजूला कसं जास्त गॅसचं फ्लेम असते ना, तर त्यामुळे ते थोडेसे असे दिसतात करपल्यासारखे. पण आता बाजूचे जे आहेत ना आप्पे ते तुम्ही बघू शकता की छान झालेले आहेत. आणि आता एक एक करून सगळे आप्पे मी असे परतून घेते मी. तुम्ही ह्याच्याबरोबर आपलं सांबर जे असतं तर सांबरही खाऊ शकता आणि त्याचबरोबर चटणी बरोबरही आप्पे खाऊ शकता.
आणि आपला आप्या आप्पे सुद्धा बनून तयार आहेत. कुठेही पीठ आपलं फसलेलं नाहीये किंवा कुठेही आप्पे फुगले नाहीत किंवा आणि मेन म्हणजे आपण दोशामध्ये आणि आप्प्यामध्ये कुठेही सोड्याचा वापर केला नाहीये आणि अशा प्रकारे टम असे आप्पे फुगलेले आहेत आपले. तर आता एक पाच मिनिटांनी लगेच मी झालेले आहेत हे काढून घेणार आहे ताटामध्ये. तर काढून घेऊया आपण, मधूनच सुरुवात करूया, तोपर्यंत बाजूची शेकतात. तर छान कुठंच असं आपल्याला हे दिसणार नाही आप्प्यांचं तुटले वगैरे काहीच नाही आणि मस्त टम असे फुगलेले आहेत. तर आप्प्याला खूप ठिकाणी पड्ड असं पण म्हणतात. पड्ड हे ते I think Telugu का ह्याच्यामध्ये म्हणतात पड्ड. आप्पे सुद्धा तयार आहेत, बघू शकता किती छान आणि असे फ्लफी झालेले आहेत. तर मग मैत्रिणींनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आप्याचं पीठ कसं भिजवले त्याचा पण व्हिडिओ चॅनल आहे तोही पहा आणि तुम्हीही तुमच्या फॅमिलीला असे आप्पे आणि डोसे खाऊ खाऊ घाला आणि त्यांना आनंदी करा. तर बाय बाय, पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.